ही आहे की ह्या गोष्टीतून आपण झाशीच्या राणी होऊया फ्रेंड्स, जेणेकरून आपण त्या ठिकाणी असे कोणी नराधम आले त्यांना दोन हात करू शकतो. म्हणून हर एक अँगलने तयार राहा, हर पद्धतीने तयार राहा, जेणेकरून असं कोणी येऊन अगदी सहजच आपल्याला चीट न करावं. आलं लक्षात? म्हणजे ह्या ठिकाणी ह्या गोष्टी खूप मतलब बघण्यासाठी एक सिरियसनेस आहे, ह्या इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये. म्हणून नुसतं शिकणं, समजणं, पैसा कमवणं नाही, तर त्या अकॉर्डिंग सर्वांगीण होणं हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर आपण आपली बहीण जी अक्षता म्हात्रे तिच्यासाठी अर्ध्या मिनिटाचा मौन धरूया आणि त्यांना श्रद्धांजली वाहूया. ठीक आहे, तर आपण त्यांच्यासाठी अर्धा मिनिट मौन करू आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही प्रार्थना करूया.
काही दिवसांपूर्वी अक्षता म्हात्रे हिच्यावर बलात्कार करून हत्या करण्यात आली. मंदिरातील असणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई झाली पाहिजे असा गलिच्छ प्रकार कुठल्याही ठिकाणी होऊ नये यासाठी नवी मुंबई तळोजा फेस 2 मध्ये खारघर वेल्फेअर असोसिएशनच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं नियोजन करण्यात आलं. यामध्ये महिलांना सुरक्षितता, स्वावलंबीपणा आणि स्वयंरोजता व उद्योजक महिला कशा करता येतील यासाठी वेगवेगळे उपक्रम खारघर वेल्फेअर असोसिएशनच्या माध्यमातून राबवण्यात आले. यासोबतच ॲडव्होकेट चेतन भोईर यांच्या माध्यमातून अनेक महिलांना आतापर्यंत विविध संध्या मिळाल्यात आणि एकंदरीत याच महिलांनी एकत्र येऊन त्यांचं कौतुक देखील केलं आहे. तुम्ही देखील नवी मुंबई क्षेत्रातील महिला असाल, उद्योजक व्हायचा असेल आणि महिलांसाठी निघालेल्या या विविध उपक्रमामध्ये लगेच सहभागी व्हा घेण्यासाठी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर टच करा आणि या उपक्रमामध्ये सामील होऊ शकता. इतर बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News 36मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. माझ्या मागे तुम्ही जमाव पाहू शकता, महिला मोठ्या प्रमाणे एकत्रित झालेल्या आहेत. एका साईडला चेतनदादा भोईर आहेत, ॲडव्होकेट चेतनदादा भोईर आहेत. नवी मुंबई तळोजा फेस 2मध्ये आज आपण आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर एवढं जमाव जमण्यामागचं कारण काय? पहिली जर सुरुवात केली तर अक्षता म्हात्रे यांच्या झालेल्या बलात्काराच्या आरोपानंतर त्यांची मृत्यूदेह सापडल्यानंतर सगळ्या नवी मुंबईमध्ये खळबळ उडालेली आहे आणि त्यानंतर नवी मुंबई फेस 2मध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी एवढ्या महिला एकत्र येऊन काहीतरी नवीन विचारधारा राबवत आहेत. अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा, महिलांच्या फायद्यासाठी अनेक उपक्रम या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे राबवण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत काही संस्थेच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. दादा, तुमच्याकडे येतो सर्वात पहिलं, कसं सांगाल, काय भावना आहे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्या महिला या ठिकाणी उपस्थित आहे, एवढ्या महिलांची उपस्थिती खरं तर अनोखं काहीतरी सांगून जाते, काय सांगाल?
ॲक्च्युली या महिला आज इथे जमलेल्या आहेत, त्या महिला सक्षमीकरण या प्रोग्रामच्या अंडरमध्ये आम्ही जमा केलेले आहेत. ॲक्च्युली इथे महिलांसाठी रोजगार, त्यांच्यासाठी एज्युकेशन आणि त्यांना दुसरी गोष्ट राहिली त्यांचं सेफ्टी, या विषयावर आम्हाला चर्चा करायची होती. त्या अनुषंगाने इथे हे सर्व जमाव जमलेला आहे आपले.
नक्कीच दादा, पाहायला गेलं तर नवी मुंबई फेस 2मध्ये महिलांसाठी तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतच असता. आज हा उपक्रम मागचं नेमकं समीकरण काय? यामध्ये वेगवेगळ्या उद्योगाचे संधी महिलांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्यात आणि महिलांसाठी अनेक वेगवेगळ्या काही योजना राबवण्यात आलेल्या आहेत का?
योजना तर आपल्याकडे सुरुवातीपासून मी तुम्हाला पहिल्यापासून तीच गोष्ट एक सांगायचा प्रयत्न करतोय का फक्त मला गोष्टी बोलण्यापेक्षा करायला आवडतात.
येस.
त्याच्या अनुषंगाने आम्ही जे जे प्लॅटफॉर्म महिलांसाठी केले होते, आत्ता आपण महिला सक्षमीकरणासाठी काही प्रोग्राम इथे ऑर्गनाईज केले. त्याच्यातला एक ब्युटी पार्लर एक कोर्स असेल, त्याच्यानंतर टेलरिंगचा कोर्स असेल. आत्ताच्या कंडिशनमध्ये आपण त्याच्यातल्या काही 10 ते 12 फिमेल ॲज अ मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये ॲज अ वर्किंग वुमन म्हणून त्यांना लावतो आहे.
अच्छा.
तर अशा अनुषंगाने माझा फक्त इथे प्लॅटफॉर्मवर एकच बोलणं आहे का अशा जर त्या 10 फिमेल आपल्यासमोर येऊ शकतात रोजगारासाठी, तर अशा कित्येक फिमेल्स असतील त्यांना खरोखर गरज आहे, ज्यांना शिक्षणाची गरज आहे त्यांना शिक्षण देऊ, ज्यांना रोजगाराची गरज आहे त्यांना रोजगार देऊ. तर या अनुषंगाने मी या प्लॅटफॉर्मवर प्रत्येकाला आव्हान करायचा प्रयत्न करतो आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर आमच्याबरोबर कनेक्ट करायचं असेल, जॉईन करायचं असेल तर तुम्ही कधीही आम्हाला ऑनलाईनमध्ये कनेक्ट होऊ शकता.
नक्कीच पाहायला गेलं तर या कार्यक्रमामध्ये जर तुमची हजेरी लागू शकली नाही आणि या सहवासामध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं आहे तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये नेमकं तुम्हाला संवाद कसा करायचा आहे, कोणासोबत काय बोलायचं आहे आणि त्या सगळ्या माहिती मिळून जाईल. ताई तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आला आहे, अनेक महिला उपस्थित आहेत आणि अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी पाहायला मिळतंय, काय भावना?
मी हिंदीमध्ये सांगते. ॲक्च्युली आज आम्ही सगळे फिमेल्स इथं जमा झालेले आहेत एक विमेन एम्पावरमेंटसाठी सब यहाँ पे जमा हुए हैं. अभी जैसे कि अक्षता केस में हुआ, उनको उनके घर से सपोर्ट नहीं मिला या फिर जो भी था, या फिर उसके फ्रेंड से उसको सपोर्ट नहीं मिला, तो आज हम यहाँ पे फीमेल सब जमा हुए.
झालेले आहेत. वेगवेगळ्या उद्योजकांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुमचे पावलं आहेत, काय सांगाल?
मी सरांकडे ब्युटी पार्लर करायला येते.
हां,
अगोदर पण येत होती गाडी शिकण्यासाठी, कारसाठी त्यांनी ठेवलेलं ड्रायव्हिंगचं.
कधी झालेला हा उपक्रम त्यामध्ये?
1-2 महिने मेमध्ये झालं आहे, तेव्हा येत होते मी आणि त्याच्यानंतर लगेच मला ब्युटी पार्लरमध्ये सिलेक्ट झाली.
हां.
तर मग
अच्छा, ब्युटी पार्लरमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळालं आणि चार्जेस वगैरे काय आहेत, किंवा काय थोडी अगदी नवीन महिला जर या संदर्भात जुळण्याचा प्रयत्न करत असतील, तुम्ही तर अनुभवी आहात या ट्रस्ट संस्थेमध्ये, तुम्हाला काय अनुभव आलेला?
का हो हो. ब्युटी पार्लरमध्ये आम्हाला eyebrow, threading, bleaching, cleansing हे सगळ्या मॅडमनी शिकवलेलं आहे छान पद्धतीने.
शिकवलं.
जसे या मॅडम क्लासमध्ये आल्यात ना, एकदम मन भरलं, म्हणजे बरं वाटायला लागलं, खूप मजा यायला लागली क्लासमध्ये.
अच्छा.
आणि सरांना तर काय किती thank you बोललं तरी कमी आहे. त्यांच्यामुळं आम्ही बाहेर पडलो, एवढ्या मैत्रिणी भेटल्या, नाही तर घरी फक्त फ्लॅटमध्ये राहत होतो, कुणी ओळख नाही काय नाही.
येस.
बरं वाटलं सरांमुळं एवढं आम्हाला मिळालं. Thank you sir.
ताई तुमच्याकडे येतो.
Thank you madam. <chuckles>
<laughs> तुमच्याकडे येतो, काय सांगाल? अनेक मराठी महिला, अनेक विविध प्रकारच्या सगळ्या विभागातून आलेल्या सगळ्या महिलांनी एकत्र येऊन खरं तर विकास या ठिकाणी पाहायला मिळतोय का असं सगळ्यांना वाटतंय, कसं पाहता?
हां, विकास तर वाटतो आपल्याला आणि जसं दादानी म्हणजे आता म्हणजे करून दिलेल्या महिलांच्यासाठी ते खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
हां, सांगाल, आज तुमची खरं तर महत्त्वाची भूमिका आहे यामध्ये. तुम्ही अतिशय वेगळ्या पद्धतीने महिलांना एकत्र केलेलं आहे आणि त्या महिलांना बळ दिलेलं आहे. काय भावना आहे तुमची?
सर, पहिली पहिली गोष्ट तर मला खूप ह्या फील्डमध्ये जेव्हापासून आले, प्रत्येक महिलेचं एक अंतर्गत म्हणजे एक वेगळं मत असतं, ते प्रत्येक ठिकाणी नाही सांगू शकत. पण ह्या ठिकाणी एवढं तरी नॉलेज झालं की त्या महिलेला आपण समजू शकतो. आज आपल्या अंडर ज्यावेळी महिला आहेत, ज्या ज्या मुली आहेत, काही आहेत, त्या एवढं तर नाही की आपल्या कनेक्टमध्ये राहून एक साधारण तर महिला नाही, पण एवढी तर इच्छा आहे की एक झाशीची राणी तयार होईल, एवढं आपण करतो. Because आत्ताचा जो प्रकरण झालं आहे आपल्या शिवाजी महाराजाच्या का जे काही आपली शिकवण आहे, पण त्या शिकवणी अकॉर्डिंग ज्या काही गोष्टी आहेत, पण अजून ह्या अशा भयानक गोष्टी दिसायला लागल्यात. ह्याच्यामुळं महिलांना नक्कीच सक्षम होणं खूप गरजेचं आहे. या सक्षमतेतूनच महिला ही एक जर महिला सक्षम झाली, नक्कीच 10 महिलांना सक्षम करेल. तर त्या एक महिलेला सक्षम करण्याचा भक्कम आपण इथं तयारी करत आहोत.
ताई, तुम्ही नवीन उद्योजकांसाठी ही पद्धत आहे, हे पॅड जे नवीन तयार केलेले आहेत हे महिलांनी स्वतः तयार केलेले आहेत, त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी पहिलं पाऊल आहे. याबद्दल अगदी थोडक्यामध्ये प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
नक्कीच सर, ह्याच्यामध्ये महिला प्रत्येक घरात महिला असते, पण प्रत्येक घरात बहीण आहो, बहीण तुमची वाईफ म्हणजे एक रोलच असतो तिचा. तर त्या ठिकाणी अशी ही मासिक पाळी प्रत्येक महिन्यानंतर येते, हिला कधीही मरण नाही. म्हणून आज महिला जर बिझनेसच्या अँगलने या ठिकाणी बघत आहेत तर नक्कीच त्यांना 100% यश भेटणार आहे. Because एकदम साधारण माफक किंमतमध्ये त्यांना चांगल्या रीतीने उद्योग करण्याचा चान्स इथं भेटतो. तर ही खूप मोठी संधी आहे, ती आता एवढ्या महिलांना भेटली आहे. तर आमची ही एक अपेक्षा आहे की पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ही गेली पाहिजे.
तरी पण तुम्ही कधीपासून चेतनदाच्या या सगळ्या फॉर्मॅलिटीज या महिलांच्या सक्षमीकरणामध्ये जुळलेले आहात? कोणकोणते उपक्रम तुम्हाला लक्षात आहेत आत्तापर्यंतचे?
ॲक्च्युली भरपूर काही त्यांनी उपक्रम केले, भरपूर काही आपण त्यांना पण फॉलोअप घेतो. पण आता ही गेली 4 महिने मी सरांसोबत आहे, खूप छान वाटतं काम करून. आणि
4 महिन्यात कोणकोणते नवीन महिलांसाठी तुम्हाला वाटतं खरंच उपयुक्त ठरलेले आहेत असे उपक्रम चेतनदादा यांनी राबवलेले आहेत?
त्यांनी ड्रायव्हिंग क्लासेस राबवलेले आहेत आणि आत्ता जस्ट टेलरिंग, पार्लर वगैरे क्लासेस आहेत. मध्यंतरी महिलांना, ज्या महिला गरजू महिला आहेत, सपोज त्यांना इंडस्ट्रीमध्ये जे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये ते जॉब मतलब लावून देतात, भरपूर काही गोष्टी.
तब्बल किती महिला जुळल्यात तुमच्या अंदाजाने आतापर्यंत?
आत्तापर्यंत तर आपल्याकडे कनेक्टमध्ये 250 महिला तरी आहेत.
क्या बात. सरांच्या टीममध्ये जुळून किती वेळ झाला तुम्हाला?
एक 15 दिवस झाले मी आली.
15 दिवसामध्ये कोणकोणत्या तुम्हाला सुविधांबद्दल माहिती मिळाली?
मी पार्लरसाठी येते शिकायसाठी. हां, तर सरांनी भरपूर म्हणजे आमच्यासाठी भरपूर काय योजना इथनं पुढे बी जास्त राबवाव्यात.
पार्लरसाठी, क्या बात आहे. अच्छा अच्छा.
हां.
आता जे पार्लरमध्ये जातात त्याचे चार्जेस वगैरे काय असतात की निशुल्क आहे?
नाही, काय नाही, काही नाही.
निशुल्क राबवण्यात आले आहेत. महिलांना उद्योजक सक्षमीकरणासाठी, सुरक्षेसाठी अनेक वेगवेगळे उपक्रम तळोजा फेज 2 मध्ये राहायला मिळतात. तुम्ही यात सहभागी झालेला, काय भावना?
आम्ही बचत गट, सरांनी आम्हाला एक बचत गट चालू करून दिला, त्याच्यातर्फे आम्ही इथं आलो. त्याच्यातनं आम्हाला ड्रायव्हिंग शिकवलं. त्याच्यानंतर आम्हाला पार्लरमध्ये अट होती की 21 ते 45चं. आमचं दोघी तिघींचं 45च्या पुढे होतं, तरी सरांनी आम्हाला घेतलं आणि आम्हाला एक असं तयार करून दिलं की नाही, तुम्ही वय जरी असलं तरी तुम्ही करू शकता.
तुमचं वय काय आता?
46.
आता तुम्ही या क्षेत्रामध्ये काय काय शिकलात? इथे येऊन जर तुम्हाला नवीन उद्योग काय अनुभवले?
मी ड्रायव्हिंग शिकली आणि आता पार्लरचं चालू केलेलं आहे आणि त्याच्यात पण आम्हाला मॅडम खूप छान शिकवत आहेत.
क्या बात. अच्छा अच्छा,
आम्हाला वाटतं की आम्ही नाही पार्लर टाकू शकलो जरी आम्ही ती करू शकलो तेवढं आम्हाला भरपूर आहे.
उत्तम.
चेतन सरांनी खूप आम्हाला, आम्ही पण खूप असं सुरुवातीला बचत गटाच्यासाठी आलो होतो. सोनाली मॅडमला भेटलो, मग त्यांनी आम्हाला सांगितलं ड्रायव्हिंगचे क्लासेस वगैरे आहेत.
किती जणी महिला तुम्ही सोबत ड्रायव्हिंगचे क्लास शिकलेले आहात?
आम्ही खूप महिला होतो, 3-4 बॅच होत्या दिवसभर पूर्ण. हा,
अच्छा, तरी एका बॅचमध्ये तब्बल किती होते?
तब्बल भर म्हणजे सकाळी 1 वाजल्या 10 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत पूर्ण क्लासेस चालूच होते.
अच्छा अच्छा. आणि जर तुम्ही ब्युटी पार्लरचं काम करण्यासाठी तर किती महिलांना ट्रेन केलं?
आता आम्ही एका दोन बॅचेस चालू आहेत. सकाळी 11 ते 2 आहे आणि 2 ते 5 आहेत. एका एका बॅचमध्ये 25-25 तरी आहेत लेडीज आणि खूप छान शिकवत आहेत आणि आम्हाला खूप आनंद भेटतोय, कारण आम्ही एवढं घरात होतो, आता मुलं पण मोठे झाले, आमचा वेळ जात नव्हता आम्हाला एवढं हे आता एवढ्या सगळ्या मैत्रिणी भेटले, एवढं छान वाटतंय आम्हाला. आम्ही स्वतः काहीतरी बाहेर पडलोय आणि खूप छान वाटतंय आम्हाला.
ताई, एक विचारायचं वाटतं, मानसिक ताण दूर होतोय का या ठिकाणी आल्यानंतर?
खूप छान, आम्ही एवढं रिलॅक्स झालोय ना. आणि सर आम्हाला त्या दिवशी बोलले तुम्हाला मस्त अलिबागला ट्रिपला, आम्ही एवढे खुश झालो ना, आम्ही खूप छान.
<laughs>
भेटलंय. मी इथे आले आणि मला इथे बोलायला भेटतंय ते म्हणजे चेतन सरांमुळे. त्याच्यासाठी मी चेतन thank you so much Chetan sir. आणि चेतन सरांनी जे तलोजा फेज 2च्या लेडीजसाठी खूप उपक्रम राबवलेत आणि मी आशा करते की इथून पुढेही सर असेच उपक्रम राबवत राहो आणि महिलांचा असाच तुम्हाला सपोर्ट भेटो. आणि दुसरी गोष्ट जी आपली अक्षताताईंचा झाला, या आत्ता इथे आम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात सरांमुळे, जसं की मोटर ड्रायव्हिंग झाला, पार्लर झाला आणि टेलरिंग तर आहेच. तर आता जो पूर्ण नवी मुंबईमध्ये जी आपल्या ताईंची न्यूज चालू आहे, तर इथून पुढेही मला असं वाटतं की याच्यासाठीही चेतन सरांनी पुढचं पाऊल उचलावं आणि महिला सक्षमीकरणासाठी आणि आपल्या सेफ्टीसाठी जे काही आहे ते सरांनी इथून पुढेही आम्हाला करावं.
हा.
आणि सगळं इथे सोयी तर सगळ्या भेटताच आहेत आणि मी खूप लकी समजते की मी फेज 2 तलोजा फेज 2मध्ये आहे.
ताई, एक सांगायला गेलं तर अक्षताताईंच्या प्रकरणामध्ये मानसिक ताण खरं तर पाहायला गेलं तर महत्वाचा होता. त्या मानसिकतेपासून मुक्त होण्यासाठी अशी उपाययोजना तुम्हाला कसे वाटतात?
आज जर मानसिक तणाव दूर करण्यासाठी जे जे काही आपण राबवणार आहोत इथे सरांच्या थ्रू, तर प्रत्येक महिलेला की एक आशेचा किरण भेटेल की खरंच आपण जिथे गेलो आहे किंवा चेतन सरांनी जो कार्यक्रम उपक्रम राबवला आहे, आपण तिथे गेलो, खरंच माझा मानसिक तणाव दूर झाला आहे. मी थोडीशी रिलॅक्स फील करते आहे आणि माझ्या डोक्यावरती जो काही ताणतणाव आहे तो निघून जातो.
निघून. ताई, तुमच्याकडे येतो.
आणि ह्याचा सरांच्या थ्रूच मॅडम भेटल्या आम्हाला.
हा, बोला.
आमचा लक की मॅडम भेटल्या आणि मॅडममुळे आम्ही बाहेर जातो, सेम पैसे देतो आणि बाकीचे सॅनिटरी पॅड वगैरे आजपर्यंत यूज केले, बट आजपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की बाबा याच्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराला एवढी हानिकारक हा पॅड आहे, तो आपण वापरतो आहे. बट मॅडम आल्या, मॅडमनी डेमो करून दाखवला आणि जेव्हा बाकीच्या आपण शॉपमध्ये पण घेतोच आहे, पण शॉपवाले आपल्याला इकडं एवढं एक्सप्लेन नाही करून सांगत की हा पॅड जो तुम्ही वापरताय त्याच्यामुळे तुम्हाला किती त्रास होऊ शकतो किंवा त्याच्यामुळे तुम्हाला किती आजार होऊ शकतात, हे मेडिकल शॉपवाले सांगू शकत नाही.
बरोबर.
बट मॅडमनी हा आमच्यासाठी सेफ आणला, सेफ फील सेफ.
तर तळोजाच्या महिलांना सहजरित्या हे उपलब्ध होऊ शकतं. तळोजा फेस 1, फेस 2 किंवा नवी मुंबई पंचक्रोशीमध्ये राहणाऱ्या महिलांना ह्याबद्दल तुम्ही काय आव्हान कराल?
याबद्दल मी एवढंच आव्हान करेन की तुम्ही जे हे वापराल ते तुमच्या शरीरासाठी पण चांगलं आहे, तुमच्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे. प्लस तुम्हाला घरी बसून हा बिझनेस भेटतोय. तुम्ही आपण मंथली तर यूज करतोच आहे. आपण आपल्या बाकीच्या लेडीजला, आपल्या माता बहिणींना पण आपण सांगू शकतो की हा आपल्या शरीरासाठी चांगला आहे. इथून पुढे जे काही आजार आहेत ते होणं कमी होईल. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपल्याला बिझनेस पण आहे.
अच्छा.
हां, बिझनेस थ्रू पण बिझनेस पण करू शकतो आपण आणि स्वतःसाठी पण सेफ्टी आहे हे.
ओके.
तर thank you so much ma'am की आमच्यासाठी तुम्ही एवढं चांगलं प्रोडक्ट घेऊन आलात आणि आशा करते की इथून पुढेही असंच काय खूप चांगल्या गोष्टी आम्हाला भेटत राहू.
ॲक्च्युली सर, मला 1.5 महिने होत आले इथे यायला आणि मानसिक, ॲक्च्युली मला मानसिकता मी घेतच नाही, कारण की मी ऑलरेडी बिझीच असते. मी ऑलरेडी बिझीच असते घराच्या कामामध्ये आणि इथं आल्यानंतर मला अजून फ्रेश वाटलं, म्हणजे लेडीजासोबत बोलायचं आणि म्हणजे आपलं जे सरांनी प्रथम चेतन सरांचं खूप खूप आभार की त्याने आमच्यासाठी एवढे म्हणजे सगळ्या नवीन नवीन स्कीम आणायला लागल्यात आणि पार्लरसाठी पण आम्हाला संधी दिली. आणि नंतर मॅडम आल्या, मॅडमनी पण आम्हाला म्हणजे प्रत्येक गोष्टी म्हणजे पार्लरविषयी पण आम्हाला समजून सांगितलं आणि आपल्याला म्हणजे कसं राहायचं, म्हणजे आपल्याला जर बाहेर असं जायचं असेल तर आपण किती सक्षम बनू शकतो, म्हणजे सगळं आम्हाला मॅडमनी सांगितलं आणि त्यांच्याकडून आम्हाला नवीन नवीन गोष्टी भेटायला लागल्यात शिकायसाठी.
शिकायला
हे असो, आता सेफ्टी फील सेफचं हे असो, पॅडचं असो किंवा पार्लरचं असो, असे भरपूर म्हणजे त्या मॅडम आम्हाला समजून सांगतात आणि खरंच मॅडमचे पण आम्ही खूप खूप धन्यवाद आणि सोनाली मॅमचे पण, सोनाली मॅम पण.
या ना ताई.
हा, येस.
त्यांचे पण खूप खूप आभार, कारण की त्यांनी पण आम्हाला नेहमी सपोर्ट केला आणि मला तर ॲक्च्युली त्यांनी खरंच सपोर्ट केला, कारण की माझं रजिस्ट्रेशन होत नव्हतं, पण त्यांनी माझ्यासाठी खूप खूप प्रयत्न केले.
हा.
त्यांचे पण खूप खूप आभार.
ताई, तुमच्याकडे येतो. तुमचं वय काय आणि कधीपासून तुम्ही ड्रायव्हिंगची आत्ता तुम्ही म्हटले शिकलेला आहात?
नाही, ड्रायव्हिंगसाठी नाही.
हां.
मी माझा 48 वय चालू आहे, पण त्या बोलल्या की 45च्या आतमधलेच घेणार. मग मी काय 15 दिवस आली नाही, पण परत एक लेडीज बोलली की तुम्ही या, तुम्ही सोनाली मॅडमला विचारा की की घेणार का तुम्ही, तर त्या बोलल्या मी घेते या म्हणून.
हम्म. अच्छा. अच्छा.
मग मॅडम म्हणले ह्या बी या म्हणून.
अच्छा.
आणि घरातलं काय जे टेन्शन असतं ते इथं आल्यावर पूर्णपणे गेलं.
दूरच आहे. अच्छा. नक्कीच. चेतन सरांबद्दल काही दोन शब्द?
त्यांनीच चालू केल्याशिवाय तर हे झालं नाही. <laughs>
ठीक आहे.
त्याच्यासाठी म्हणजे पहिला आपला स्वभाव चांगला पाहिजे, बोलायची पद्धत व्यवस्थित पाहिजे. आणि मला म्हणजे सरांनी इथं मला पुढं केलं आहे, ह्याच्यासाठी मी सरांचा खूप खूप धन्यवाद करते. <laughs> आणि ह्या लेडीज आहेत, ह्या माझ्यासोबत आहेत. मला एवढा विश्वास भेटला ह्या लेडीजवर. मी कधी मी ना ह्यांना एमर्जन्सी बोलवते ना, ते लगेच माझ्यासाठी येतात ते पुढं. मग जास्त करून मी जास्त काही बोलू शकत नाही, पण ह्या लेडीज माझ्यासाठी एकदम एकदम चांगलं घर तयार झालं आहे माझं इथं. फक्त एवढाच विश्वास आहे की ह्यांनी माझ्यासोबत असं सपोर्टला माझ्यासोबत राहावं, बस.
ताई, ज्या महिलांना तळोजा फेस 1 फेस 2 मध्ये जर यायचं असेल त्यांच्यासाठी काय विशेष?
त्यांच्यासाठी विशेष म्हणजे आम्ही अजून त्यांच्यासाठी आज जर त्या माझ्यापर्यंत आल्या तर ती त्यांच्यासोबत मी अशीच उभी राहणार आहे. जी कुठलीही नवीन लेडीज जरी माझ्यापर्यंत आले तर तिला मी कसं पुढं नेणार हेच मी प्रयत्न करत राहणार.
नक्कीच पाहू शकता वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम तळोजा फेस 2 मध्ये राबवण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करायला विसरू नका. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra news 36 channel the public news 24ला subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आलोक शुक्लासोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.